ओबीसींचा आक्रोशय आहे. या राज्य सरकारने मराठा समाजाच्या झुंडीला बळी पडून ओबीसीच्या आरक्षणात घुसखोरी करण्यासाठी जो चुकीचा अध्यादेश काढलेला आहे, जो कुठेतरी रक्ताच्या नात्यातील असेल, आजोबा पंजोबा खापर पंजोबा ह्या सगळ्या नात्यातील लोकांना सरसगट कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचा जो अध्यादेश काढला, GR काढला आहे, याच्या विरोधात ही सुरुवात आहे. याच्यानंतर आता 17 तारखेला कळमनुरी आहे, 19 तारखेला केजमध्ये होणार आहे आणि खरं तर उद्या इंदापूरमध्ये सुद्धा आहे. आणि राज्यभर आता अशा मोठमोठाल्या प्रचंड अशा ताकदीच्या सभा होतील आणि त्यानंतर आमची लवकरच 2 दिवसात संघर्ष यात्रा माळेगावच्या खंडोबापासून जी पूर्ण राज्यभरात पूर्ण महापुरुषांचं दर्शन घेऊन महापुरुषांना अभिवादन करून ही राज्यभरात फिरून मुंबईला धडकणार आहे. आणि जोपर्यंत हा आमचा विरोधात काढलेला अध्यादेश आहे, हा GR आहे, जे ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपुष्टात आणणार आहे, तोपर्यंत हे संघर्ष आमचा सुरू राहणार आहे. आणि हा 18 पगड जातीतील 12 बलुतेदार, 18 आलुतेदार, माळी, धनगर, वंजारी, बंजारा, सुतार, सोनार, लोहार हे सगळे लोक आता जागे झालेत. आणि ज्या ज्या प्रतिनिधीनं बिंडोक असणाऱ्या जरांगेला समर्थन केलं, जे लोक आमच्या ओबीसी भटक्या विमुक्ताच्या जीवावर निवडून आले आणि त्यांनी जात दाखवली आणि जरांगेला सपोर्ट करण्याचं काम केलं, ह्या लोकांना आता घरी पाठवल्याशिवाय ओबीसी शांत होणार नाही. जोपर्यंत हे अध्यादेश रद्द होत नाही तोपर्यंत शांत होणार नाही. जोपर्यंत ह्या राज्यामध्ये गेल्या 2 वर्षापासून 58 ते 59 लाख बोगस नोंदीमार्फत कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेत, हे रद्द होत नाही तोपर्यंत ओबीसी समाज शांत होणार नाही. आणि आता झुंडीचा जर राज्य सरकारला आवाज कळतोय तर ओबीसी समाज सुद्धा आता झुंडीत यायला तयार झालाय आणि ही झुंड राज्य सरकारला परवडणारी नाही.
ज्या पद्धतीनं परवाचं इथलं बॅनर फाडण्या प्रकरण असेल असं वाटतं.